हे आमचे आदरणीय KT Salunke, महसूल खात्यातील खूप सुंदर व्यक्तिमत्व आणि संघटनात्मक काम करणारे एक नंबरचे आमचे हे सगळ्यांचे पितामह महसूल खात्यामध्ये. रावसाहेब, आता वय किती झालं आहे तुमचं?
88 चालू आहे.
88 वय चाललेलं आहे. नक्कीच ते शतक पार करतील, पण अजूनही सकाळी फिरायला जातात. मनाचे श्लोक त्यांचे पाठ आहेत. तुमचा दिनक्रम काय आहे?
दिनक्रम सकाळी उठणे, घरातल्या घरात फिरणे पडल्यापासून. बाकी मग दासबोध वाचणे किंवा काहीतरी वाचत बसणे किंवा सिरियल एखादी बघणे.
वाचन भरपूर तुमचं दिसतंय.
वाचन करतो.
आणि तुम्हाला दासबोधामधले किती पाठ आहेत म्हणला तुम्ही?
नाही, मनाचे श्लोक 205 आहे.
हां, मनाचे श्लोक 205 आहेत. आणि करुणाष्टक त्यातलं वाचलंय का?
37.
37.
कर्नाटक 37.
बरोबर. आता सज्जनगडला जाऊन किती दिवस झाले, किती वर्ष?
हा,
सज्जनगडला केव्हा गेला होता?
सज्जनगडला सज्जनगडला 3-4 वर्षे झाली.
हां, अरे वा, 4 वर्ष झाली ना.
हो, पण ह्याला गेलो होतो 2-3 महिने, 4 महिन्यापूर्वी, ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराज.
हो, दर पौर्णिमेला जाता का?
नाही नाही,
पौर्णिमेला नाही, बिन म्हणजे गर्दी नसताना गेलाय.
हो, आधीमध्येच जातो.
बर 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 बर. आता तुम्हाला महसूल खात्यातल्या चांगल्या आठवणी कुठल्या येतात?
काय नाही, ते आठवणी काढून काय उपयोग होत नाही. कारण का, सगळे नवीन पिढीने आधुनिक संगणक पद्धती आलेली आहे. संगणक पद्धती असल्यामुळं आपल्याला काही कळत नाही. नवीन नवीन जे आर येतात त्याचा काही आपल्याला अर्थबोध होत नाही. अर्थबोध म्हणजे कसं आहे की संगणकावरती चाललेलं असल्यामुळे पेन उघडायचा प्रश्नच येत नाही. आणि सगळं संगणीकरण झालेलं आहे ना, सातबाराचा उतारा, खाते उतारा, त्यामुळे लोकांच्या सोयी झालेल्या आहेत. परंतु जुन्या माणसं ज्यांना संगणकाची माहिती नाही त्यांना फक्त अडचणीचं होतं.
पूर्वीचं प्रशासन, आत्ताचं प्रशासन यामध्ये फरक काय?
बराच फरक आहे. पूर्वीच्या प्रशासकांमध्ये कायद्याच्या बाजू संपूर्ण तपासून पाहिले जातं. आज कसं आहे, दररोज वेगवेगळे निघतात. आता उदाहरण घ्यायचं तर वाळूचं घ्या. वाळूची तस्करी किती होते, किती मारामाऱ्या होतात, काय होतात, आणि दररोज शासनाचा वेगवेगळे निर्णय होतात. त्यामुळं निश्चित काय करावं हे लोकांना समजत नाही.
परंतु जरी हे असलं तरी संगणक प्रणिती असल्यामुळं लोक झटकन जातात तिथं. आणि वाळूच्या ह्याच्यात बऱ्याच लोकांना त्रास झालेला आहे. किती हत्यारं जप्त करा, काय करा, वाळूचा धंदा बंद होत नाही. तरी पण शासनानं बरेच नियम काढलेले आहेत. घरकुलासाठी मोफत वाळू, पुष्कळ शोध हे केलेले नवीन नवीन.
नाही, शासनानं भरपूर नियम केले, पण माणुसकी नावाची जी गोष्ट प्रशासनामध्ये पूर्वी होती ती आत्ता राहिली का?
नाही. नाही नाही.
हां, तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आपलं तुमचं जे प्रेम होतं आलेल्या लोकांवर, तहसीलदार म्हणून तुमची मिरवणूक काढलेली होती वाईमध्ये, तुमचं नाळ एक वेगळी पब्लिकशी होती, म्हणजे जनतेशी नाळ तुमची खूप चांगली होती.
हो ना.
आत्ताच्या अधिकाऱ्यांची नाळ तशी आहे का लोकांशी?
नाही, परंतु आता काय झाले, शासनानं जे केले, शासन आपल्या दारी, त्यामुळं अधिकाऱ्यांना जावंच लागतं आहे, त्या जनतेत मिसळावंच लागतं आहे. त्यामुळं वेगवेगळे कॅम्प ठेवावे लागतात आणि त्या कॅम्पमधून काही प्रश्न सुटतात, काही राहतात, परंतु प्रयत्न चालू आहे शासनाचा.
तुमचं ऐकून, तुम्ही ऐकून घेत होता लोकांचं. आत्ताचे अधिकारी काहीच ऐकून घेत नाहीत. फक्त तुमचं कॉम्प्युटर, मोबाईल याच्यावरच त्यांचा भर आहे. सगळं जे काय करतात ऑनलाईन, रेशनिंगला ऑनलाईन. तुम्हाला काय माहीत होतं तर जनतेचं नाळ माहीत होती, त्यांना खरोखर आवश्यकता आहे का नाही माहीत होती. आज काय सांगतंय संगणक सांगतंय. हां,
काय होतं, अधिकाऱ्यांना देखील वेळ नाही पब्लिकशी बोलायला. जेवढं जे दरबार भरतात किंवा आपल्या दारी तेवढ्यापुरताच संबंध येतो. इतर वेळेला त्यांना मिटिंगा, वेगवेगळी कामं, त्यामुळं आणि मिटिंग आणि वेगवेगळ्या बैठका आणि हे असल्यामुळं काहीच त्यांना करता येत नाही ऑनलाईन असल्यामुळं.
हे प्रशासनाचं झालं. आणखीन एक तुमचा म्हणजे तुम्ही संघटनात्मक खूप कार्य केलेलं आहे पहिल्यापासून. संघटनाचे तुम्ही प्रमुख होता, त्याच्यामध्ये महसूल संघटना जोरात होती. त्यावेळेला अनेक प्रसंग आले, पण तुम्हाला जिल्हाधिकारी घाबरायचे, कमिशनरला तुम्ही निर्णय निवेदनं दिली, तुमची एक कर्मचाऱ्यांच्या बरोबर एकसंघ करण्याची तुमच्याकडे ताकद होती. आज तशी संघटना आहे का?
आजच्या संघटनेचं आपल्याला काही माहिती नाही, पण आमच्या वेळेला संघटनेचे पदाधिकारी आणि अधिकारी यांचा समन्वय असायचा. बदली पाहिजे असेल त्यावेळी आम्ही अधिकाऱ्यांना भेटायचं, योग्य ठिकाण द्या, पण काही लोकांना टेबल अमुकच पाहिजे, तर त्या ह्याचा आम्ही हस्तक्षेप करत नाही. तुला ठिकाण फक्त मिळेल, घरच्या अडचणी येते, परंतु अमुकच टेबल पाहिजे हे असलं काही जमणार नाही, असं आम्ही स्पष्ट कर्मचाऱ्यांनाही सांगायचं. त्यामुळं विश्वास आहे. आणि दर महिन्याला 3 महिन्याला सारख्या मिटिंग आमच्या असायच्या. कर्मचारी सहकाऱ्यांच्या अडचणी समजावून घ्यायच्या. त्यांच्या योग्य असतील तर तिथंच हे करायचं, नसतील तर पत्रव्यवहार करायचा. पत्रव्यवहारातून बऱ्याच गोष्टी साध्य होतात.
आता मार्गदर्शन काय कराल आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्या परिस्थितीला?
आत्ताचं एकच सांगता येईल की आत्ताचे संघटनेचे कार्य कसं चालले आपल्याला माहीत नाही आणि तसं कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु एक निश्चित आहे, संघटना ही पाहिजे. आता काय झालं आहे, पूर्वी आम्ही सगळ्या संघटना एकत्र केल्या होत्या. आता तुमची लिपिक संघटना वेगळी झाली, नायब तहसीलदार झाले वरिष्ठ, आणि वेगवेगळ्या संघटना असल्यामुळं राजपत्रांचे वेगळे, त्यामुळं काय होतं, एकमेकाचं एकमेकाला कळतच नाही आणि अधिकारी भुतकाळात पडतात, कोणाचं खरं कोणाचं खोटं, काय करायचं.
राजपत्रित वेगळी झाली. हां,
त्यासाठी एकच संघटना असावी.
छान, तुम्ही आता संपूर्ण माहिती दिली, ते सगळे जुने दिवस आठवले.
हां,
खूप जुने दिवस सगळे आठवले. आणि जुन्या दिवसामध्ये आता मला म्हणायचं आहे, आत्ताचा तुमचा काळ, तीर्थयात्रा वगैरे कुठल्या कुठल्या केल्या का तुम्ही?
यात्रा,
हां, तीर्थयात्रा.
तीर्थयात्रा मी काशीला 2 वेळा गेलो होतो, अयोध्येला गेलो होतो, त्यानंतर गयाला गेलो होतो. तसं बरंच फिरलो.
आता फक्त तुम्ही एक नाही, आरोग्य सांभाळावं, दीर्घायुष्य राहावं, शतक तुम्ही पार करावं, जास्त पायऱ्या चढू नका, उतरू नका. सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, तुमच्या आरोग्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.